Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिवाळीचा सण सुरू झाला असून या सणानिमित्त सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स मॉलमध्ये समाजातील सर्व स्तरातील नागरिकांना व ग्राहकांना परवडतील अशा दरात दर्जेदार घरगुती वस्तू उपलब्ध करून देत दिवाळीच्या आनंदात भर घातली आहे. या विशेष दिवाळी ऑफरमध्ये fridge, T V, washing machine, cooler, fan तसेच इतर घरगुती उपकरणांच्या खरेदीवर ग्राहकांना सुंदर पैठणी मोफत देण्यात येत आहे. ग्राहकांच्या सोयीसाठी सर्व प्रकारच्या फायनान्स सुविधा देखील येथे उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सचे सर्वेसर्वा अजय आघाव यांनी सांगितले की दिवाळी हा आनंद, प्रकाश आणि एकत्र येण्याचा सण आहे. प्रत्येक घरात आनंद भरून राहावा हीच आमची इच्छा आहे. म्हणूनच सर्वसामान्य नागरिकांनाही परवडेल अशा दरात टिकाऊ व दर्जेदार वस्तू उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही खास स्कीम सुरू केली आहे.
नमस्कार, मी अजय आघाव, सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक. सर्व नाशिककरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे दीपावलीनिमित्त अ, सर्वच प्रॉडक्टवरती, फ्रीजवरती फ्रीज स्टँड फ्री, त्याचप्रमाणे अ, पैठणी साडी अगदी मोफत आहे. त्याचप्रमाणे L E D T V, L E D T व्हीवरती setup box plus Paithani sari मोफत आहे. त्याचप्रमाणे furniture, washing machine, L E D अशा सर्वच असंख्य प्रॉडक्टवरती, म्हणजे जवळपास आपल्याकडे आठशे प्रॉडक्ट आहेत. या सर्वच प्रॉडक्टवरती आपण अ, काही ना काहीतरी गिफ्ट आणि पैठणी साडी हमखास गिफ्ट हे प्रॉडक्ट आहे. तर अ, सर्व नाशिककरांना मी विनंती करेन की आज जवळपास आम्ही दसऱ्यापासून ही ऑफर चालू केलेली आहे आणि नाशिककरांचा उदंड प्रतिसाद आम्हाला या ऑफरचा मिळाला आहे. जवळपास आतापर्यंत आपण अ, दीडशे प्लस पैठणी साडी आपण कस्टमरना आतापर्यंत दिलेल्या आहेत. आणि मी सर्व नाशिककरांना आवाहन करेन की आपल्या प्रत्येक प्रॉडक्टवरती, काही प्रॉडक्टवरती दोन दोन तीन तीन गिफ्ट आहे. जसं एल ई डी टी व्ही आहे, एल ई डी टी व्हीवरती आपण सेटअप बॉक्स प्लस पैठणी आपण गिफ्ट देतोय. त्याचप्रमाणे वॉशिंग मशीन टॉपलोड असेल, फ्रंट लोड असेल, त्याच्यावरती वॉशिंग मशीनचं स्टँड प्लस पैठणी साडी अगदी मोफत देतोय. त्याचप्रमाणे आपल्याकडे सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध आहे. फायनान्स सुविधेमध्ये बजाज फायनान्स आहे, I D F C finance आहे, H D F C finance आहे, त्याचप्रमाणे होम क्रेडिट आहे. म्हणजे असे सर्वच सर्वच प्रकारचे फायनान्स अगदी झिरो टक्के फायनान्सवरती आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे ऑल इंडिया ॲड्रेस, म्हणजे आपल्याकडे कुठलाही नाशिक म्हणजे नाशिक जिल्ह्या बाहेरील तो ॲड्रेस कन्सिडर करतो आणि कस्टमरना एक रुपया न भरता आपण कस्टमरना वस्तू प्रोव्हाइड करतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे फर्निचर आहे, सोफा आहे, कपाट आहे, दिवाण आहे, मिक्सर आहे, कुकर आहे, असे असंख्य प्रॉडक्ट आपल्याकडे जवळपास आठशे प्र आठशे प्रकारचे प्रॉडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि जवळपास आपण सात हजारापासून पुढे आपण कस्टमरना लोनची सुविधा उपलब्ध करतो. म्हणजे आपल्याकडे कस्टमरकडे एकही रुपया नसेल तरी अगदी पॅन कार्ड, आधार कार्ड या दोनच डॉक्युमेंटवरती आपण कस्टमरला लोन प्रोव्हाइड करतो. तरी मी नाशिककरांना विनंती करेन की आपण अगदी म्हणजे खूप उदंड प्रतिसाद आम्हाला पैठणी या साडीवरती दिलेला आहे. तरी मी सर्व नाशिककरांना पुढे एकदा विनंती करेन की आपण या ऑफरचा जास्तीत जास्त लाभ घ्या. आम्ही ही ऑफर जवळपास भाऊबीजेपर्यंत आपण ही कंटिन्यू करणार आहोत. त्यामुळे आपण जास्तीत जास्त या संधीचा लाभ घ्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रत्येक प्रॉडक्टवरती म्हणजे दोन दोनपेक्षा जास्त गिफ्ट आपल्याकडे आहेत, तरी या संधीचा जास्तीत जास्त लाभ घ्या. धन्यवाद. पुनश्च एकदा सर्व नागरिकांना दीपावलीच्या आमच्या सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिकतर्फे तसेच मी अजय आघाव, आमच्या आघाव परिवारातर्फे दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा.
मॉलमध्ये आकर्षक दरात फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच आधुनिक गृह सजावटीचे साहित्य उपलब्ध करून दिले आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर खरेदीची लगबग सुरू झाली असून या ऑफरमुळे ग्राहकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.